मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो. उद्धवजी आणि <clears throat> माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी यांची मातोश्रीवरच दोन बैठका झाल्या. राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आम-, आमची स्पष्ट भूमिका होती की ते शेतकऱ्यांचं काम करतायत, आंदोलन करतायत. पण हातकणंगले हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला. राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा, पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, माजी आमदारांनी अशी विनंती केली राजू शेट्टींना आणि आम्हाला की शिवसेनेचा मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच उमेदवार असावा आणि तो मशालीवर जर लढत असेल तर उद्याच्या राजकारणात आम्हाला त्याचा फायदा होईल.
मशालीवर.
आम्ही राजू शेट्टींना विनंती केली आपला पक्ष रितसर महाविकास आघाडीत सामील होऊ द्या. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की तुम्ही मशाल हे चिन्ह घ्या, आम्ही तुम्हाला तिन्ही पक्ष पाठिंबा देतो. त्यांनी विचार करायला वेळ घेतला आणि त्यांच्याकडून निरोप आला की मला मशाल चिन्ह घेता येणार नाही. त्याच्यामुळे शिवसेनेचे आमचे माजी आमदार शाहूवाडीचे
सत्यजित पाटील.
सत्यजित आबा पाटील बरं का, त्यांची उमेदवारी उद्धव साहेबांनी जाहीर केली. आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीत या आणि तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढा. तुमच्यासारखा शेतकऱ्याच्या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे.
प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत पहिली युती ही तुम्ही केली होती, परंतु आत्ताची परिस्थिती पाहिली गेलं तर प्रकाश आंबेडकर आपल्यासोबत नाही आहेत, महाविकास आघाडीसोबत नाही आहेत, परंतु ते काँग्रेसच्या काही सात सात ते दहा जागांवर पाठिंबा देत आहेत, परंतु ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या पाठीशी मात्र प्रकाश आंबेडकर राहत नाही आहेत, देत आहेत, परंतु
तुमच्यासोबत ठा ठाकरेंच्या विरोधात उमेदवार दिले तर दुसरीकडे बारामतीत सुप्रिया सुळेंना प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा.
मी हो बरोबर आहे. तसं आश्चर्यकारकरित्या नागपूरमध्ये त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिले जिकडे गडकरी उभे आहेत.
कोल्हापुरात देखील.
बरोबर आहे. आता मी प्रकाशजींबद्दल एवढंच म्हणेन की त्यांनी जरी काही बोलले तरी मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण आमच्या दोघांच्या आजोबांचा एक ऋणानुबंध होता. त्या ऋणानुबंधाला जागून मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो. ठीक आहे, आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका. काही वेळेला काही गोष्टी अशा किंवा काही वेळ अशी असते की नाही जुळत, पण म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की अगदी संजय राऊतांवरती त्यांनी काही आरोप केले ज्याच्यामध्ये तथ्य नाही, तरी देखील आमच्याकडनं कोणी त्यांच्यावरती काही बोललेलं नाही आणि कोणी बोलणार नाही.
ते म्हणतायत की आघाडी ते म्हणतायत की आघाडी तुटली, तर तुम्ही सुद्धा आता मानतायत की अ, वंचित बहुजन आघाडी सोबतची जी काही युती.
उद्धवजी,
आता त्यांनी तर त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे आणि म्हणून मी प्रकाशजींबद्दल त्यांनी किती जरी काही बोलले तरी मी काही बोलणार नाही, कारण शेवटी त्यांचे आजोबा माझे आजोबा त्या काळात एका समाज सुधारणेसाठी एकत्र झटले होते. आता मा-, माझी अशी प्रामाणिक इच्छा होती की आम्ही दोघं जण हुकुमशाहीच्या विरोधात आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे प्रकाशजींच्या आजोबांनी लिहिलेली घटना आहे, संविधान आहे, ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडंसं एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशांना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं. ठीक आहे, त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो, ते जरी काही बोलले तरी मी तरी काही त्यांच्यावरती बोलणार नाही आणि माझ्या लोकांना सुद्धा सांगितले की तुम्ही काही बोलू नका. अं, प्रकाशजींना सांगेन की तुम्ही प्रत्येक शेवटी त्या घटनेमध्येच आहे की लोकशाही आहे, प्रत्येक जण आपापली मतं, मत स्वातंत्र्य हे मांडू शकतो, मतं मांडू शकतो आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठीच आम्ही एकत्र येऊ इच्छित होतो.
आपण मध्ये
त्यांची त्यांची ही भूमिका भाजपला भाजपला काँग्रेस अजूनही काँग्रेस
उद्धवजी, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस असहकार्याच्या भूमिकेत आहे.
सांगलीची जागा जाहीर होऊन आता दहा दिवस झालेली आहे.
हो,
मला वाटतं उद्या का परवा संजय राऊत स्वतः तिकडे चाललेत.
परंतु विश्वजित कदम परंतु विश्वजित
आमचा आमचा प्रचार
स्थानिक नेत्यांनी असहकार्याची
विश्वजित कदम
आज आपने
बोलू द्या ना मला,
भूमिका घेतली आहे.
आज आज आपने
अरे एक मिनिट मध्ये बोलणे तो द्या ना.
हरीश एकदा होतो.
आमची तिकडे प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि आता ज्या दोन जागा मुंबईतल्या आहेत त्या दोन्ही जागांमधले माझे शिवसेनेचे कार्यकर्ते मला विचारतात की उद्धवजी काय करायचं, बाकी ठिकाणी प्रचार सुरू झालेला आहे, आपला मित्रपक्ष या जागा लढवतोय की नाही, लढवणार असेल तर कोण लढवतोय आणि उमेदवार कोण, तसा आम्हाला आदेश द्या, आम्ही प्रचाराला सुरुवात करतो. माझी अपेक्षा अशीच आहे की त्याचप्रमाणे जशी रामटेकची जागा आम्ही त्यांना सोडली, जी आमची जिंकलेली जागा होती, अमरावती सोडली, कोल्हापूर सोडली, तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून मी तिथल्या तिथल्या काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील त्यांच्या प्रचार कार्याला सुरुवात करायला सांगितले, त्याच्याप्रमाणे ते काम सुरू झालेलं आहे. माझी अपेक्षा अशी आहे की काँग्रेसने सुद्धा अधिक वेळ न दवडता ज्याप्रमाणे आता वाटप झालेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण काम करायला सुरुवात करायची आवश्यकता आहे.
सर, तुमच्या पहिल्या यादीत काहीही बदल होणार नाही.
सांगलीत मैत्रीपूर्व लढत झाली तर
तुमच्या पहिल्या यादीत काहीही बदल होणार
नाही, मैत्री
शिवसेनेचा स्टँड काय असेल बाकीच्या?
नाही.
मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो, कारण जेव्हा मैत्री असते तेव्हा लढत नसते आणि मैत्री पूर्ण होते तेव्हा लढत होते. त्याच्यामुळे तो निर्णय हा मला नाही वाटत ते करतील, कारण तसं झालं तर तो केवळ महाराष्ट्राचा नाही तर देशाचा घात होईल.
सर, याचा अर्थ असा का की तुमच्या पहिल्या यादीत काहीही बदल होणार नाही?
आज जिस तरीके से आज आपने.